नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फिरत्या गोष्टीमध्ये. तसा विषय पाहायला गेला तर भाषावादाचा आहे. ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठी भाषेचा विषय निघतो, त्यावेळेला सर्वच प्रकारे मराठी माणूस हा खलनायक दिसतो. उत्तर भारतीयांना असो किंवा साऊथमधल्यांना असो किंवा कोणत्याही पूर्वेकडच्या लोकांना असे ना, त्यांना मराठी माणूस खलनायक दिसायला चालू होतो आणि त्या मराठी भाषा किंवा मराठी बोलणाऱ्यांच्या मागे ते हात धुवून मागे लागतात की बाबा ही लोक असं करतात, ह्या लोकांनी ह्याला मारलं, त्या लोकांनी त्याला मारलं, पण त्यांची हुजुरगिरी दिसत नाही, त्यांचा माज दिसत नाही. पण आता यावरच सगळ्यात महत्वाचं म्हणजे तमिळनाडूमध्ये तिथल्या DMKने, म्हणजे तिथला जो मुख्यमंत्री आहे स्टॅलिन, यांनी एक नवा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. आता त्यांनी संस्कृती आणि भाषेच्या संवर्धनासाठी, म्हणजे तमिळ भाषा बरं का, तमिळ भाषेच्या संवर्धनासाठी आणि त्याच्या प्रचार प्रसारासाठी हिंदी भाषेवर एक विधेयक आणलेलं आहे. त्यामध्ये हिंदी गाणे, हिंदी चित्रपट, हिंदी मालिका याच्यावर बंदी घालण्याचं विधेयक तामिळनाडूमध्ये मांडलेलं आहे. आता याला सगळे लोक कसं घेतात मला हे पाहायचं आहे. कारण ज्या वेळेला राज ठाकरे बोलतात, मराठीचा मुद्दा घेतात, भले राज ठाकरेचा मी समर्थक नाहीये किंवा राज ठाकरेचे अनेक विचार मला पटत नाहीत, पण मराठीच्या बाबतीत राज ठाकरे जे बोलतात ते अगदी तंतोतंत योग्य बोलतात आणि मनसेचे जे कार्यकर्ते करतात ते योग्यच काम करतात असं मला मनापासून वाटतंय. कारण ज्या वेळेला मुंबईमध्ये तुम्ही 50-50 वर्ष घालवता तरी सुद्धा तुम्हाला मराठीचा म येत नाही म्हणल्यावर किती आश्चर्याची गोष्ट आहे. आणि त्याच्यावर त्यांचा माज, आणि मुंबईमध्ये राहून, महाराष्ट्रामध्ये राहून मराठी भाषेला विरोध करतात, मराठी संस्कृतीला ते लाथाडतात. आता हीच मुजुरी, हाच माज तुम्ही कधीतरी तामिळनाडूमध्ये करून दाखवावा, कर्नाटकमध्ये करून दाखवावा, असं मला मनापासून वाटतंय.